नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. गप्पा बिप्पा या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. दर शनिवारी आपण वेगवेगळ्या सेलिब्रिटींना भेटत असतो, वेगवेगळ्या मान्यवरांना भेटत असतो आणि त्यांच्याविषयी, त्यांच्या करिअरविषयी, त्यांच्याकडे आत्ताचे प्रोजेक्ट्स असतात त्याच्याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. ऑफ the camera अनेक गोष्टी आपल्याला या माध्यमातून कळतात आणि त्यांच्याशी गप्पा मारायला मिळतात, त्यांचे अनुभव आपल्याला ऐकायला मिळतात आणि त्या माध्यमातून आपल्याला खूप छान छान अशा गोष्टी देखील त्यांच्यासोबत करता येतात. आज माझ्यासोबत आहेत मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते विजय पाटकर. आपण दादांचं स्वागत करूया. दादा नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार. नमस्कार, धन्यवाद.
दादांबरोबर आपण चर्चा करायची आहे, गप्पा मारायची आहे. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूया. स्वागत आहे पुन्हा एकदा कार्यक्रमामध्ये. खूप दिवसांनी आपण खरं तर भेटतो, औपचारिक गप्पा आपल्या, पण जवळजवळ आता तीस चाळीस वर्षांचा काळ लोटलेला आहे इंडस्ट्रीमध्ये आणि सातत्यानं चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या मराठी असतील, हिंदी असतील, तुम्ही सातत्यानं आम्हाला दिसत असता.
हो, खूप
मात्र आता करिअरच्या या टप्प्यावरती काय वाटतं?
बरंच काही करायचं राहिलंय असं अजूनही वाटतंय.
हम्म बर
खरंच बरंचसं राहिलंय. चाळीस वर्ष काम केली, त्यात काही वर्ष स्ट्रगल करण्यात गेली सुरुवातीची, मग चांगली कामं करण्यात गेली, मग लोकांसाठी काहीतरी करायचं म्हणून त्यात गेली.
हो
पण स्वतःच्या काही गोष्टी आहेत त्या करायच्या राहिल्यात अजून.
हो.
पण वाटतं काहीतरी अचीव केलं आहे, काहीतरी झालं आहे असं वाटतंय मला.
पहिलं प्रेम काय, हिंदी की मराठी?
मराठी, ऑफकोर्स मराठी.
कशामुळे, काय आवडतं मराठीतलं?
नाही, आवडतं मराठीत म्हणजे सगळे मराठी ॲक्टर ना ते सगळे कम्फर्टेबल मराठीतच असतात.
हम्म बर
प्रत्येकजण एक आपल्या लँग्वेजमध्ये कम्फर्टेबल असतो आणि असं होतं की तिथे मग सगळेच मित्र असतात, खूप वर्षापासूनचे मित्र आहेत सगळे.
हम्म हो खरंय.
काम करताना एक एक फार कम्फर्टेबल असतो.
हम्म
धमाल मस्ती करत सगळ्या शूटिंग्स करणं, नाटक करत नाटक करणं, सिरियल करणं, आपलेपण असतो, खूप आपलेपण असतो.
अभिनयाचे जॉनर्स खूप आहेत दादा, म्हणजे आपण वेगवेगळ्या पद्धतीनं ते लोकांसमोर आणतो, पण विनोदी अभिनेता होणं किंवा आपण विनोदी करू शकतो काम किंवा मला ते टायमिंग जमतंय, मला ते येतंय, हा जो एक स्पार्क असतो हा एक कळायला लागतो किंवा लक्षात यावा लागतो.
हो हो.
तुमच्या कधी आला होता?
तसं बघायला गेलं तर लहानपणी मी तसा अवलिया नव्हतो मी.
बर
म्हणजे मी बरं काम बरं असं होतं. पण जेव्हा काही अशी मी नाटक वगैरे अगोदर केलंच नव्हतं, म्हणजे अकरावीपर्यंत मी नाटकं वगैरे काही कुठेही स्टेजवर चढलो नव्हतो मी.
बरं हम्म हम्म
पण आमच्या चाळीत म्युझिक लागलं ना काय माझ्यातला अवलिया जो का जागा व्हायचा आणि मग माझं जे काय चालू व्हायचं सगळं, हां, आणि मग म्युझिक आणि लागलं का त्याच्यावर ज्या गोष्टी मी करायचो, मग त्यात कोणाच्या नकला करणं, सगळं करणं, ह्या चालू होती गोष्टी त्या.
हम्म हां. बर.
त्यामुळे असं व्हायचं की कोणाचं बारसं असलं, कोणा साखरपुडा असला, लग्न असलं की चाळीत म्हणजे हे असणं असणारच काय ते लाऊडस्पीकर, मग त्याच्यावर विजय चल, मग काय विजय पाटकर चालू.
हम्म. बरोबर. हां हां. <laughs>
मग अर्धा तास एक तास विजय पाटकर हलायचा नाही.
बर.
डान्स म्हणा, डान्स म्हणणं काही गोष्टी करणं, तर टिंगल करणं, टवाळ्या करणं, ह्या गोष्टी चालू होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्यात अभिनयात कधी रूपांतर झालं हे नंतर नंतर कळलं आम्हाला. पण एक बेसिक तिकडे तयार झालं होतं.
पण लोकांना मजा का, म्हणजे कशामुळे यायची? तुम्ही ते कधी ऑब्झर्व केलं का तुम्ही, की काय मी केल्यानंतर लोक हसतात किंवा त्यांना आवडतं?
फिजिकली फिजिकली ज्या गोष्टी मी करायचो, सगळं डान्स करताना म्हणा, आणि तेव्हा मी माईम करायचो, पण मला ह्याला मायमिंग म्हणतात, ह्याला मुखाभिनय म्हणतात, मला काही माहीत नव्हतं.
हां. बर. हां हां. अच्छा. हम्म, हम्म. अच्छा.
पण मी ते करायचो गोष्टी, त्या डान्स करत असताना त्या गोष्टी मी करायचो, सगळ्या गोष्टी करायचो मी, पण ते लोक एन्जॉय करायचे, म्हणजे काहीतरी इंटरेस्टिंग चाललंय असं लोकांना वाटायचं.
हां हां.
असे लोक अरे मजा मजा आली मजा आली, आणि आपलं टिवले पावले करून चला, पण चाळीत असायचं ना ते काय.
खरंय. पण आता हा सगळा गमतीचा भाग झाला. याला कमर्शियल रूप येणं, म्हणजे व्यावसायिक रूप येणं आणि त्याच्यासाठी आपल्याला कोणीतरी पैसे देणं, हा एक पूर्णपणे वेगळा भाग येतो. तर त्याची सुरुवात कशी झाली?
ऑफकोर्स नाटकातून सुरुवात झाली, नाटकात काम करणं, त्याचे पैसे मिळणं.
बर. हम्म.
पण खरं सांगू प्रशांत, म्हणजे गेली आता चाळीस वर्ष झाली मला इंडस्ट्रीत, मला वाटतं मला माझे पैसे हवेत हे मी गेली आठ दहा वर्षात शिकलो आहे.
हो हो. हम्म. अरे बाप.
पहिले तीस एक वर्ष इंडस्ट्री, अरे चलो ना, मिलाय मिलाय, नाही मिलाय नाही मिलाय, काय देतं ते घ्या, की एवढं आहे चल ठीक आहे चल.
हम्म. करते. हम्म, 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 हम्म.
म्हणजे अजून या दहा वर्ष म्हटलं तरी अजून किती नवीन निर्माते आहेत, नवीन मित्र आहेत आमचे डिरेक्टर, सर बजेट नाही आहे, प्लीज एक दिवसाचं काम आहे, आम्हाला हेल्प करा, चला.
हो. हम्म.
नवीन लोकांसाठी आम्ही केलेलं आहे.
बर.
पण त्याच्यानंतर थोडे कमर्शियल झालो. पण पण असं मी म्हणेन मी व्यावसायिक नट आहे, मी नोकरी करत नाही, नोकरी होती बँकेची ती सोडून मी हे करतोय.
बरोबर.
या दोन हजारला नोकरी सोडली, त्यामुळे चोवीस वर्ष फक्त ह्या मी प्रोफेशनलवर अवलंबून आहे.
खरंय.
पण तरीसुद्धा मी हंड्रेड पर्सेंट प्रोफेशनल झालो आहे असं मला नाही वाटत अजून.
हम्म. <laughs> अ, हिंदीची पायरी चढणं हे एक म्हणजे स्वप्न असतं असं म्हणूया किंवा आवडतं लोकांना, म्हणजे ते फार ग्रेट आहे वगैरे असा विषय नाही, पण लोकांना म्हणजे अभिनेते जे येतात त्यांना नेहमी वाटतं असतं की आपण आता पुढची स्टेप घेऊया, आपण हिंदीत जायला पाहिजे, आपण तिकडे काम करायला पाहिजे.
<laughs>
तुमच्या नशिबामध्ये जे सिनेमे आले सगळे हे योगायोगानं म्हणूया आपण किंवा ते सगळे स्टारडम असलेले आणि मोठे सिनेमे तुम्ही सगळे केले आणि त्याची सुरुवात मला वाटतं तेजाब आहे.
ते जाव.
तर तो तेजाबमध्ये तुम्ही आणि वाड्यादादा दोघंही आहात, तर तो किस्सा कसा होता किंवा तेजाबपर्यंत पोहोचणं ही कसं घडलं?
बेसिकली असं होतं की डायरेक्टर होते एन चंद्रा.
हो,
एन चंद्रा म्हणजे चंद्रकांत नार्वेकर, मराठीच.
बरोबर.
त्यामुळे त्यांचा जो मेहुणा होता केतन मजदेकर म्हणून, तो साहित्य संघात एकांकिका बघायला यायचा, नाटक वगैरे तो बघायचा.
हम्म, हम्म. अच्छा, बर,
तो खूप वर्ष बघत होता, मला काय माहीत नव्हतं, मी काय ओळखत नव्हतो. तर त्याने मला गाठलं. त्यावेळी मोबाईल बिबाईल काही संबंध नव्हते त्यावेळी, एटी सेवनची गोष्ट आहे, मोबाईल काही संबंध नाही.
अच्छा, हो,
पण त्याने गाठलं मला साहित्य संघात. अरे आमचे एन चंद्रा सिनेमे करतायत, एक सिनेमा करतात. एन चंद्रा म्हणजे अरे अंकुश नाही का केला, अरे हां अंकुश प्रतिघात, अच्छा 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 ते हां, मग भेट.
हां, बरोबर,
मी त्यांना वरळीमध्ये भेटायला गेलो, त्यांना बसले होते, म्हणजे मी बसलो पण नाही, असं आलो त्याच्या घरात.
हां,
हां बिझी होते ते जरा. कोण? विजय पाटकर. हां केतनने पाठवलं. अच्छा अच्छा अच्छा, काय करतो? नाटकात वगैरे कामं करतो. किती वर्ष काम करतोय? म्हटलं गेले एकांकिका स्पर्धा आणि कमर्शियल. एटी फायला सिनेमा केला होता मराठी वगैरे, एक दहा बारा मराठी सिनेमे केले होते, व्यावसायिक नाटकं एक केली होती आठ दहा. अच्छा अच्छा अच्छा, आहे ॲक्टिंग करू शकतोस, डान्स करता येतो? म्हणून हां. त्यावेळीचा डान्स म्हणजे आमचं एक दोन तीन वगैरे, आताची पोरं करतात ते काय आपल्याला जमणार नाही, पण हा येतो.
बरोबर,
ठीक आहे, परवा ये.
हां,
परवा डायरेक्ट परवा? हो परवा ये, परवापासून शूटिंग आहे. म्हणजे फोन करतील तुला. फोन करतील म्हणजे घरी पण फोन नाही, वाण्याकडे घरी पण फोन नव्हता, वाण्याकडे फोन.
अरे बापरे, हो,
तो आमचा मोहन म्हणून होतो, मोहन वाणी होता, तो यायचा, ए विजय फोन आला का?
हां, <laughs>
तो प्रेमाने बोलायचा, आदराने बोलतोय का रागाने बोलतोय काही कळायचं नाही, पण यायचा.
<laughs>
मग मी खाली जाऊन तिसऱ्या मजल्यावरून, हां हां कुठे शूटिंग आहे? बॅलर्ड एस्टेटला.
हम्म.
ओके. आणि तेव्हा बँकेत होतो मी, पंच पंच्याऐंशी साली बँकेत लागलो होतो मी.
हां, बरोबर. <chuckles>
बॅलर्ड एस्टेटला माझं ऑफिस होतं आणि पहिला आमचा सीन होता बॅलर्ड एस्टेटलाच, ब्रिटानिया म्हणून हॉटेल आहे तिथे सीन.
हो, खरंय. अरे बापरे! हां,
मी सकाळी सही केली आणि आलो.
हां. <laughs>
आणि आम्ही तो सीन करतोय, तो म्हणजे हात धोके आता हूँ, बाजू वाले पोचना पता चला तेरे को पता चला क्या जॉनीचा तो सिक्वेन्स.
हो. बरोबर. हं. जॉनीचा, हो.
तर ते करते आम्ही करतोय करतोय आणि हळूहळू गर्दीत बघितलं तर माझा ऑफिसर उभा होता तिकडे.
अरे बापरे!
आता तो बघतोय मला, तरी मी चालू शॉटमध्ये मी लपतोय
<laughs>
नाही नाही आणि ते गर्दी उभी होती तिकडे.
हां.
ते आम्ही रात्रीपर्यंत गेलो शूटिंग. दुसऱ्या दिवशी गेलो, म्हणजे काढली सही करतो पळतो आणि दोन वर्ष झाले तुला बँकेत लागून आणि हे धंदे चालू झाले वगैरे वगैरे. मग ती सुरुवात झाली.
हो.
आणि नंतर की मला वाटतं काय चंकी पांडे हिरो आहे, मग कळलं अनिल कपूर आहे, मग कळलं किरण कुमार आहे, अनुपम खेर आहे, अन्नू कपूर आहे आणि अबाव ऑल माधुरी दीक्षित ती होती.
हं. हं, हं.
तर माहीत नव्हतं काय काही काय स्पर्धा नाटकं याच्या पलीकडे काही माहीत नव्हतं किंवा मराठी सिनेमे तर एवढा मोठ्या सेटअपचा सिनेमा करतोय हे माहीत नव्हतं.
खरं आहे.
पण हळूहळू बघितलं तर कळलं वा खूप मोठा सिनेमा करतोय का.
पण तेजबने इतिहास घडवला आणि तुम्ही लगे- तुम्ही सगळे साक्षीदार आहात त्याचे.
इतिहास गोल्डन ज्युबिली आहे, गोल्डन पहिला वेळा हिंदी चित्रपट गोल्डन गोल्डन ज्युबिली.
<laughs> सर्कसबद्दल पण ऐकायला आवडेल. सर्कस ते पण खूप अ,
नाही, सर्कस थोडंसं आमचं नरम गेलं, खूपच नरम गेलं.
अच्छा. हं.
पण बाकी मी सहा सिनेमे केले रोहित शेट्टीबरोबर.
हो.
तर पाच सिनेमे जे मी के केलेत त्याचे तेरा सिनेमे, तेरा का चौदा सिनेमे, त्यातले सगळे चित्रपट हिट आहेत, एक सर्कस सोडून.
हो. हिट आहेत, खरं आहे.
त्यातलं त्यात त्यातल्या त्यात कमी केलेलं त्याचे संडे पिक्चर एक होता, दुसरा का तिसरा पिक्चर होता, दुसरा पहिला जमीन होता रोहित शेट्टीचा आणि दुसरा असं आहे संडे, तो पण थोडा कमी केला होता.
अच्छा. हो, हो. हो. बरोबर.
तर बाकी सगळे चित्रपट सुपर सुपर डुपर हिट.
सिंघम तर हो. हो.
म्हणजे ऑल the बेस्टपासून जी सुरुवात झाली सुपरहिटची ती अगदी सिम्बापर्यंत. आता सिंगम थ्री पण सुपरहिट असणार आहे, सुपरहिट असणार आहे, मार्क माय वर्ड.
तुम्ही जो स्लॅपस्टिक कॉमेडीचा प्रकार करता अ, आणि त्यासाठी मला वाटतं आत्ता इंडस्ट्रीमध्ये फक्त तुमचंच नाव घेतलं जातं. रबर स्टार म्हणून सुद्धा तुम्हाला लोक विशेषणं लावतात आणि त्या पद्धतीने ते आम्ही बघतो स्क्रीनवरती. तर तुम्ही जे करता हे आता आपण असं म्हणतो ना की I am director's actor, ते तुम तुम्हाला सांगतात की अनेक वेळा तुम्हालाच ते सुचतं आणि तुम्हीच करता?
बरं, नाही माइमच्या बाबतीत म्हटलं असं काय वापरायचं असेल, तशा गोष्टी करायच्या असतील तर ते मीच करतो, कारण ते सुचतं मला.
हं.
पण आता एक मी ना शॉर्ट फिल्म केली आहे,
हां.
खूप छान आहे. आमचा तो अभिजित दळवी म्हणून, त्याला नॅशनल अवॉर्ड पण मिळाले मागच्या कुंकुमार्चन नावाची शॉर्ट फिल्म आहे, त्याला नॅशनल अवॉर्ड मिळाले.
हो, हो, बरोबर. बरोबर. खरं आहे.
तर त्याने मला करेक्ट आठवण करून दिली, दादा तुम्ही ते करता ते करा ना म्हटलं, म्हणजे तुम्ही सगळे मित्र बसले आहेत तुमच्या वयाचे आणि तुम्ही ते जरा करा ना, ते मला तुम्ही करून दाखवलं होतं.
हं. हां, हां. हां.
मग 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 मी ते केलं, मग डोळ्याचं मी केलं, ते तेजाबमध्ये यूज केलं होतं मी, ते डोळा ओढतो आणि मग ते ओढते, मग ते मा मान वगैरे ते करणार, मग के केसाचं मग मी ते ते पण केलं, तेजाबमध्ये केलं ते.
हो, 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 हो. होय, होय.
ह्या गोष्टी त्याने सुचवल्या, म्हटलं ते तुमचं जरा यूज करा ना, एक पंचवीस तीस सेकंद हवं आहे.
हं. हं.
तर असे हुशार डिरेक्टर असतील त्यांना कुठे वापरायचे.
हां.
त्यात नवरा माझा नवसाचा पहिला, तिथे मी बोलतच नाही.
बरोबर. हो, हो.
मला सचिनने घेतलं, बोललो पाट्या असंच करायचे, म्यूट.
हं.
शेवटी माझी चार वाक्य आहेत फक्त, चार वाक्य आहेत मला फक्त, बाकी अख्खा मी बोलतच नाही, सगळं माईम तुझं.
हो.
सचिन म्हणजे हुशार डिरेक्टर पाहिजे शेवटी, कसं वापरून घ्यायचं ते माईम कसं वापरून घ्यायचं तर ते तुम्ही करायला पाहिजे.
खरं आहे.
आता उदाहरणार्थ नवरा माझा नवसाचा टूमध्ये मी केलं,
हं, हं.
ही म्हणते आपली सुप्रिया, अरे ऐंशी कोटीचे रे आता आठशे कोटीचे झाले, म्हणजे काय तुमच्या अगोदर घर केवढं होतं एवढं, असं असं यायला असं यायला लागायचं, आता बघ केवढं मोठं झालं.
हं. <chuckles>
त्यात मी एक मायमिंग करायचा प्रयत्न केला, सचिनला ते आवडलं, कर कर विजय कर विजय कर, चांगला आहे. त्यात ते मला बेसिकली ना एनॅक्ट करायला गोष्टी आवडतात, तर मी फार मला बोलायला नाही आवडत, ब्ला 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 डायलॉग वगैरे करा फार नाही आवडत मला.
हं. हं.
मला एनॅक्टमेंट जास्त आवडते आणि ते लोकांना आवडतं ते. म्हणून तर नवरा माझा नवसाचा मी आवडलो ना.
खरं आहे.
लवकरला जो मी सिनेमा प्रोड्यूस डिरेक्ट ॲक्टर केला होता त्यात जवळजवळ पंचवीस टक्के माईम होतं, मायमिंग केलं होतं मी, मी फार कमी बोललो होते चित्रपटात.
हो.
माझी अंगी स्लॅपस्टिक कॉमेडी मी त्यात यूज केली होती.
पण तुम्ही जो मार्ग निवडला या सगळ्यामध्ये तो वेगळा होता स्लॅपस्टिकचा. त्याच्या अगोदरचे जे सगळे प्रकार म्हणजे दादा कोंडके असतील म्हणा किंवा अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे असतील म्हणा, की जे तुमच्या त्याच साधारणतः काळामध्ये सगळेजण टॉप लेवलचे सगळेजण सिनियर्स होते.
ओके, सिनियर होते, ऑफकोर्स सिनियर थोडे.
सो त्यांनी वेगळे फॉर्मॅट किंवा जॉनर्स म्हणू आपण ते निवडले. कॉमेडीच होती पण त्यांचा वेगळा प्रकार होता, तुम्ही वेगळ्या पद्धतीनं. तर त्याच्यात कधी असं वाटलं नाही की अरे हे आत्ता चालतंय पण माझं हे चालेल का किंवा माझं हे लोकं बघतील का असं?
नाही, बेसिकली मला ती भीती नव्हतीच ना नवीन असताना,
हं.
कारण मी हे करायचो म्हणून मला प्रोड्युसर ॲक्टर घ्यायचे सुरुवातीच्या काळात.
हां. हं, हं.
की आता पहिला सिनेमा जो केला तुझ्या वाचून करमेना, दामू केंकरे होते, म्हणजे माझ्या दुप्पट वयाचे होते त्यावेळी त्यावेळी म्हणजे मी तेव्हा असेल काहीतरी पंचवीस सव्वीस वर्षाचा, ते पन्नाशीचे होते त्यावेळी, मग मोठे होते.
हो. हो. खरं आहे. मोठे होते.
तर त्यांना मी ॲक्सेप्ट होतोय, ते एवढे सिनियर आहेत त्यांना मी ॲक्सेप्ट होतोय म्हणून त्यांनी मला घेतलं.
हं.
आणि त्यांनी पण ते कॅरिकेचरिस्ट मी पोलीस केला होता. तो काय अर्थात हे अशोक मामा पण करायचं, अशोक सराफ पण करायचं, स्लॅपस्टिक कॉमेडी वगैरे.
हो.
आता त्यावेळी कारण त्याचे डायलॉगवाली पण कॉमेडी होती, तर बाकीच्या वेळी अशोक मामा करायचा स्लॅपस्टिक कॉमेडी, खूप चित्रपटात केलं आहे.
हो.
आज तुमचं पांडू हवालदार घ्या ना, त्यात अशोक मामाने जी केली आहे कॉमेडी, ती स्लॅपस्टिक आणि डायलॉग कॉमेडीसुद्धा केलेली आहे.
हो. खरंय.
हां, तर मग तसं ते करत गेलं, ते मला घ्यायचे, अरे ये कॅरेक्टर आहे तुझ्या स्टाईलने कर, तुझ्या स्टाईलने कर.
हम्म.
मग ती माझ्या स्टाईलने करत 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 ते असं आलो मी आता.
आठवणीत राहिलेला एखादा किस्सा आठवतो शूटिंगच्या दरम्यानचा म्हणा किंवा चित्रपट रिलीज झाल्यानंतर किंवा चित्रपटादरम्यान, हिंदी असेल मराठी असेल, असे किस्से खूप असतात, तुम्हाला आठवतात एखादे?
हां हां ते तेजाबचा
हम्म.
आम्हाला काहीच माहीत अक्कल नव्हती आम्हाला काय होणार आहे, काय चित्रपट होणार आहे काय. मी डबिंगच्या वेळी बघितलं, एक सिक्वेन्स बघितला, ते गाण्यानंतर माधुरी दीक्षितला पळवतात किरण कुमार वगैरे, तो सिक्वेन्स बघितला मी.
हां. हो हो.
आणि तो सिक्वेन्स बघून दुसऱ्या दिवशी आमचं परत शूटिंग होतं आमचं एक दोन तीनचं छबिलदासमध्ये.
हम्म, हम्म. बरं.
तर आमचा शॉट नव्हता, फक्त ह्याचा होता शॉट आपला अनिल कपूरचा आणि आमचे मस्तकार होते सुमन मस्तकार, ते ऐकू येत नाही त्यांना, आणि माधुरी दीक्षित एक सिक्वेन्स होता.
हम्म, हम्म. हो हो हो.
ते आम्हाला बोलून ठेवायचे त्यांच्यात, या कधी लागतील तुम्ही शॉट कधी लागतील काय नेम नाही.
हां.
ते तो बघितला, म्हणजे ते तो सिक्वेन्स काल शूट करत होतो आम्ही, आणि गेलो आणि मी चंद्राजींना म्हटलं, चंद्राजी आपला सिनेमा मिनी शोले आहे.
हम्म. वा.
क्या काय बोलतो भाऊ चंद्राजी अनिल कपूर, ये अनिल अनिल इधर इधर ये पाटे देख क्या बोल रहा है, बोलो क्या क्या है विजू क्या बोल रहा है, बोला अपनी फिल्म सुपर डुपर हिट है,
हम्म. हां.
वो देखिए पूरी देखिए पूरी पिक्चर भी अब कंप्लीट नहीं हुई है। नहीं, मैंने एक गाना देखा अपना माधुरी का और वो सीक्वेंस देखा पूरा, मतलब गाना खत्म होता है, किरण कुमार आता है, उसको उठा के बाइक से भगा ले जाता है, तो पूरा सीक्वेंस देखा.
हो. हम्म, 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 हम्म.
अगर ये सीक्वेंस ये लेवल पे शूट हुआ है तो पूरी पिक्चर क्या होगी, क्या हुई होगी पिक्चर.
क्या बात.
हाँ यार, आणि हिस्ट्री गोल्डन जुबली झाला सिनेमा.
खरंय. तो काळ आणि आत्ताचा काळ, तुम्ही आजही त्याच ताकदीनं उभे आहात, काम करता आहात, फरक काय जाणवतो? तंत्रज्ञानामधला फरक वाटतो, माणसांमधला वाटतो, की नेमकं काय बदललंय, काय चांगलं घडलंय किंवा काय वाईट घडतंय असं वाटतं?
हो, वाईट घडतं असेल मी म्हणू शकणार नाही. तंत्रज्ञ तर तंत्र बदललंच आहे सगळं, टेक्निकली गोष्टी झाल्या आहेत.
बदलतच, बरोबर. हो.
माणसं म्हणेन तर पूर्वीची माणसं सगळी जरा इनोसंट होती, सिनेमा पण आपला इनोसंट होता.
हम्म.
आता उगाचच उगाचच आपण टेक्निकल झालोय.
हम्म.
पैसे पंधरा बारा लाख, म्हणजे मी जेव्हा आलो सिनेमा तुझ्यापासून कल्पना, तेव्हा आमचे सिनेमे बारा लाख पंधरा लाखात सिनेमे व्हायचे,
हां. हो.
बस सतरा अठरा लाख मॅक्स.
आता मिनिमम मिनिमम बजेट आहे, अगदी छोटं बजेट असेल सत्तर ते ऐंशी लाखाचं बजेट आहे.
बापरे,
बरा सिनेमा करत असेल सत्तर ते ऐंशी लाख, ते पाच कोटी, सात कोटी, आठ कोटी, किती आहे किती पुढे काय.
कितीही पुढे.
तर हे बदललं. पण सुरुवातीचं मी सिनेमेसुद्धा बघतो आणि माणसं बघतो, म्हणजे आहेत सगळे रिस्पेक्ट करतात, असं काही त्रास नाही आहे मला. पण त्यातला तो एक तो भाबडेपणा होता ना, तो गेला आहे.
हां, कमर्शियलायझेशन खूप.
कमर्शियल खूप झालं आहे. आज मी सचिनला अशासाठी मानतो की मी खूप दिवस मी माझ्या मुलाशी भांडत होतो, बोललो यार असे मराठी तुम्ही का सिनेमे करताय, हे सिनेमे नाही लोकांना बघायला आवडत, किंवा हिंदी सिनेमे करतोय जे चालत नाही आहेत.
हम्म.
उदाहरणार्थ, आणि साऊथचे कसे चालतात, आज साऊथचं टेक्निकल म्हणजे आपल्यापेक्षा तिप्पट आहेत ते पुढे, पण त्यांचे कॉन्टेंट, त्यांची कॅरेक्टरायझेशन्स ही तीच आहेत.
हो. हम्म.
साधी माणसं, घरातली माणसं, नवरा बायको, मुलगा मुलगी, बाप, हीच आहे. जेलरसारखा सिनेमा, अर्धा सिनेमा घरात आहे.
हो
रजनीकांत, ते रामय्या, हे दोन मुलं,
हो
एक सिक्वेन्स आहे, असे जे जेवायला बसतात असेच आहेत ते, रमैया आणि दोन मुलं, आणि साठ साठ फाईट चालली आहे रजनीकांतची. काय सिक्वेन्स आहे, काय सिक्वेन्स आहे. तो नातवाला वाचवतोय, रजनीकांत नातवाला वाचवतोय वगैरे. तर ते ते आत्ता खूप वर्षाने मी म्हटल्याप्रमाणे मी म्हटल्याप्रमाणे सचिनलाही माहिती, सचिन माझा गुरु आहे, हा नवरा माझा नवसा तसा आहे, उगाच टेक्निकल नाही, टेक्निकल करू शकतो सचिन, करू शकतो.
बरोबर. हम्म.
आता किती तीस पस्तीस चित्रपट डिरेक्ट केलेत, तर करू शकत नाही, त्याला माहिती नाही.
हो.
हिंदी सिनेमातनं तो आलेला माणूस आहे, त्याला सगळं माहिती आहे. पण नाही, आपलं सिनेमा कसं, आपली कॅरेक्टर्स कशी होती, साधी सोपी भोळी बाबडी, तसा सिनेमा आहे. आणि म्हणून काल अख्खा दिवस हाऊसफुल होतं नवरा माझा नवसाचा. एक हजार तीनशे पन्नास शोपैकी above six hundred show housefull होते.
वा वा वा.
आज कित्येक शो हाऊसफुल आहेत. उद्या रविवार आहे, उद्या सगळे सगळे शो हाऊसफुल होणार आहेत. लोकांना बघायला आवडतं.
हम्म.
भाबडं, छान कॉमेडी, कुठेही कमरेखालचे विनोद नाही, चावटपणा काही नाही, अश्लील काही नाही, फॅमिली फॅमिली ड्रामा, हे बघायला आवडतं लोकांना.
याच अनुषंगाने ना एक प्रश्न असा आत्ता डोक्यात आला तुम्ही बोलताना की नवरा माझा नवसाचा बद्दल तुम्ही बोलला, हाऊसफुल तर अगोदरचाही सुपरहिट होता चित्रपट.
हो,
बऱ्याच वेळेला आता आपण अशी सगळेजण बोंब ऐकतो की मराठी चित्रपटाला प्रेक्षक नाहीत किंवा मराठी चित्रपटाला थिएटर्स दिली जात नाहीत. तुमचा काय अनुभव?
नाही, काही वेळा होतं, नाही असं म्हणत मानत नाही असं नाही, होतं. पण आता एक हजार तीनशे पन्नास शो आहेत नवरा नवशा झालं. मग आता तुम्ही कसं म्हणाल की मिळत नाही? त्याचं कारण असं आहे की थिएटरवाल्यांना सुद्धा थिएटरवाल्यांच्या बाजूने बोलत नाही, मी फॅक्ट सांगतो.
बरोबर.
त्यांना चित्रपटच करायचे आहे, त्यांना काही देणं नाही हिंदी आणि मराठीशी. मराठी सिनेमा चालू असेल तर हिंदी सिनेमा काढतात, हे मी नाव घेऊन सांगतो. जेव्हा आपला काशीनाथ घाणेकर आणि मुंबई पुणे मुंबई तीन हे चालत होते तर प्रेम रतन धनपायो हा सिनेमा त्यांनी काढला, म्हणजे त्याचं बुकिंग कमी होतं सलमानच्या पिक्चरचं, आणि ह्यांना शो मिळाले. You can ask Mumbai Pune मुंबईच्या निर्मात्यांना आणि काशीनाथ घाणेकरच्या निर्मात्यांना शो वाढलेत आणि बुकिंग झाले. दोन सिनेमे मोठ सुपर डुपर सिनेमे, पंधरा पंधरा कोटीचा बिझनेस झाला दोन्ही दोघाही सिनेमाचा, हे शो मिळाले. त्यांनी थिएटर पाहिजे. हां, मग होतं काय, मोठा सिनेमा कुठला त्यांचा आला ना, कुठला शाहरुख खानचं म्हणा सुरुवातीचा, तर मग ते थोडंसं होतं, ते काढतात. पण खूप स्ट्रॉंग सिनेमा चालू असेल, खूप स्ट्रॉंग, तर ते नाही करत, ते नाही करत, देतात तुम्हाला शो. पण
पण मग याच्या पाठीमागे राजकारण आहे असं वाटतं?
नाही, राजकारण नाही आहेत ना याच्यावर, राजकारण याच्यावर धंदा असा आहे की त्यांचे तिकीट बघा किती आहे,
हम्म.
आपलं तिकीट
नाही, मराठी आणि हिंदी म्हणजे हा जो सातत्याचा एक आपण संघर्ष बघतो त्याच्यामध्ये कुठे राजकारण आहे असं वाटतं?
नाही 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 राजकारण असं नाही नाही आहे. कारण होतंय आज मराठी लोकांना पण तो हिंदी कळते, आज साऊथला हिंदी बघतच नाहीत ती, ते लोक हिंदी बघतच नाही, ते फक्त त्यांचे तामिळ, तेलुगू, मल्याळम सिनेमाच बघतात.
बरोबर,
आपले लोक हिंदी सिनेमा बघतात, आपले सिनेमा मराठी सिनेमा बघतात, आपले हिंदी बघतात, आपलं इंग्लिश बघतात, सगळ्या लँग्वेजचे सिनेमे बघतात. गुजराती चांगला सिनेमा लागला असेल तेही आपण जाऊन बघतो.
खरंय.
गुजर गुजराती काही लोक आहेत ते फार असं नाही, ते येतात ते मराठी सिनेमा बघतात, पण ते असा ऑडियन्स असल्यामुळे त्यांचं फाव होतं ना, मग म्हणून ती मारामारी होते. लँग्वेज कळते ना, तिथे कळली तर ते बोलत नाहीत साऊथला. मग साऊथचे सिनेमे म्हणजे बा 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 ते काय चालतात. आणि तिकडे एक ना पद्धत आहे, चार आठवडे माझा सिनेमा ला येत असेल तर तू चार आठवड्यांनी यायचं.
हम्म. हां,
म्हणजे कोणी असू तिकडे रजनीकांतचा सिनेमा असू दे ना नवीन, तर डेट दिली असेल नवीन निर्माता ॲक्टर, तर त्याला चार आठवड्याचं मिळणार, चार आठवड्यानंतर रजनीकांत येणार, मग चार आठवड्यानंतर कमल हासन येणार, मग रामचरण तेजा येणार, अरे येणार, ठीक आहे.
म्हणजे मग ती प्रत्येकाला ती स्पेस जी म्हणतो आपण.
स्पेस दिलेली ते ते प्रत्येक थिएटरला एक्सप्लोअर व्हायला चार चार वीक मिळतात आणि मग ते वाटून घेतात, मग याचे शो कमी, मग ते आलं असं.
हम्म.
आपल्याकडे नाही होत.
आत्ताचा जे समाज माध्यमांचा जो ट्रेंड आहे, ओ टी टीचा ट्रेंड आहे, या सगळ्याचा चित्रपट क्षेत्रावरती फार परिणाम होईल असं म्हटलं जातं सातत्यानं वारंवार. तुम्हाला जाणवतं असं?
म्हटलं तर जाणवतं, कारण का एंटरटेनमेंट अजून एक वाढलं ना, ते होतंच.
हम्म.
पहिले सिरियल टी व्ही आले आपले आणि सिरियल बघायला लागले लोक, त्याच्यानंतर हे आता ओ टी टी आलं, तर ते एक एंटरटेनमेंट वाढलं.
हो. हम्म.
मग दुसऱ्या बाजूने विचार केला तर मग नवरा माझा नवसाला गर्दी का आता,
हम्म.
किंवा नाचगा घुमाला का गर्दी झाली, किंवा बाई रे बाई भारी पण बाई पण देवा देवा त्याला गर्दी कशी झाली?
हो, बाई पण देगा देवा. हम्म.
शेवटी तुम्हाला ती सिनेमात तुमच्या ताकद पाहिजे. ते आता लोक शोधत येतात, तुम्हाला शोधत येतात. फार नाही चाललं पण छान चाललं. अल्ल्याड पल्ल्याड नावाचा हॉरर कॉमेडी सिनेमा, गौरव मोरे वगैरे होते, ते बरं चाललं पिक्चर.
हो,
ते लोक शोधत येतात, अति चांगलं आहे चांगलं आहे. आपली लोक जरा चोखंदळ जास्त आहेत, कारण फार पैसे उडवत नाहीत लोक आपली मराठी.
खरंय.
हिंदी लोक काय आज दुपारी बघितलं रात्री काय शोधत होते, आपली लोक नाही एवढं नाही बघत सिनेमा.
खरंय खरंय.
त्यामुळे तो जरी घोळ पण चांगलं असेल तर लोक तुम्हाला शोधत येतात.
नक्कीच खूप छान गप्पा आपल्याला मारता आला या कार्यक्रमाच्या निमित्तानं. वेळेचं बंधन आहे म्हणून थांबायला, नाही तर आपण अजून <laughs> जाता जाता आमच्या सगळ्या प्रेक्षकांना आणि तुमचे जे सगळे चाहते आता तुम्हाला बघतायत जय महाराष्ट्राच्या माध्यमातून, त्यांना काय सांगा?
काय प्रेम करत राहा. आम्ही खरंच मनापासून प्रेमाने मराठी सिनेमा करतोय, मराठी चित्रपट करतोय. खूप चांगले चित्रपट येत आहेत. खरंच तुम्हाला कळत असेल की चांगला चित्रपट आहे तर आवर्जून जाऊन बघा थिएटरमध्ये. म्हणजे मी पब्लिसिटी करायला कुठल्याच सिनेमाची आलो नाही आहे. तसं बघायला गेलं तर माझा नवरा माझा नवसाचा चालू आहे आता टू, नाद नावाचा सिनेमा येतोय, सगळे आपले चित्रपट आहेत, जाऊन बघा.
हो,
तरच मराठी चित्रपट आणखी आणखी जास्त फुलू शकतो. प्रत्येकाला निर्मात्याला पैसे मिळू शकतात, त्याच्या त्या अनुषंगाने आम्हालाही पैसे मिळतील. हे असंच प्रेम करत राहा. इतकी चाळीस वर्ष माझ्यावर तुम्ही प्रेम करतायत, असंच प्रेम करत राहा, आशीर्वाद देत राहा. धन्यवाद.
येस, thank you दादा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आलात वेळ काढून आणि आमच्याशी खूप छान गप्पा मारल्यात, त्यासाठी अगदी मनापासून.
Thank you. धन्यवाद, धन्यवाद.
आणि याबरोबरच वेळ होतीये इथेच थांबण्याची. गप्पा गप्पाच्या कार्यक्रमामध्ये मान्यवरांशी गप्पांचा हा कार्यक्रम असाच सुरू राहणार आहे. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या गप्पा गप्पाच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.